नमस्कार मित्र हो, आम्ही तुमच्यासाठी अंकशास्त्र या विषयाबद्दलचा ऑफलाईन वर्कशॉप घेऊन आलेलो आहे. आता या वर्कशॉपमध्ये तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे आणि अंकशास्त्र नेमके काय आहे हे तुम्हाला तिथे समजणार आहे. आता बऱ्याच लोकांनी छोटे मोठे कोर्सेस केलेले आहेत. 1 ते 9 अंक काय बेसिकली माहिती आहे, पण ती बेसिक माहिती आहे, परंतु त्या 1 ते 9 अंकाची नेमकी अजून फ्रिक्वेन्सी काय आहे, त्यांचे कारकत्व डिटेल्समध्ये काय असतात, कारकत्व नेमके काय घडवतात आपल्या आयुष्यामध्ये, ह्याचं अगदी सविस्तर उदाहरणासह तुम्हाला इथे अभ्यास पाहायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे. आता आपण बघतो की आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा विविध अंकांची लोकं आलेली आहेत. तर त्या अंकांचा नेमका आपल्या कुटुंबावर कोणत्या प्रकारचा प्रभाव होतो, कोणत्या घटना घडतात, त्या अंकानुसार आपलं घर कसं आहे, जी वास्तू मिळाली तुम्हाला किंवा आयुष्यामध्ये बऱ्याच काही घटना होत आहेत, मग चांगल्या असतील किंवा वाईट असतील, परंतु त्या कशा पद्धतीने घडत आहेत आणि त्या अंकांचा खरंच काही संदर्भ आहे का, हे तुम्हाला नक्की अभ्यासायला मिळणार आहे. यामध्ये तुमच्या घरात कोणती दिशा कशी आहे, कोणती दिशा तुम्हाला फायदा तोटा देणार आहे, तुमचे अंक आणि तुमचे करिअर नेमके कसे आहे, तुमच्या करिअरवर खरंच त्या अंकांचा प्रभाव आहे का, कोणत्या रंगामुळे तुम्हाला फायदे होणार आहेत, कोणते रंग तुम्हाला अजून काय काय भरभराट देऊ शकतात, कोणते नंबर तुमचे आरोग्य बिघडवतायत का, किंवा आरोग्य सुधारण्यासाठी तुम्ही कोणते नंबर्स घ्यायला हवेत, तुमची आर्थिक स्थिती चांगली सुधारण्यासाठी या नंबरचा खरंच काही उपयोग होतो का आणि कशा पद्धतीनं, हे तुम्हाला नक्की इथे शिकायला मिळणार आहे. हे कोर्स तुमच्या जीवनाला एक नवीन आयाम देऊन जाणार आहे, कारण यामध्ये इतकं काही शिकायला मिळणार आहे. तर डिटेल्स 1 ते 9 अंकांचे फ्रिक्वेन्सी, कारकत्व, हेल्थ, वेल्थ कशा पद्धतीनं तुम्ही डेव्हलप करू शकता आणि ते करण्यासाठीचे अंकांचे उपयोग. Lo Shu Grid ही एक पद्धत आहे. अर्थात आता हे सगळं शास्त्र 5000 वर्षापूर्वीचं आहे आणि पूर्वजांनी अनेक ग्रंथामध्ये याचा उल्लेख करून ठेवलेला आहे. त्यामधला आपण प्रयत्न एक अभ्यासक म्हणून जे जे आपण केलेलं आहे ते ते एक तुमच्या पुढं मांडण्याचं ही मला संधी मिळत आहे. 5000 वर्षापूर्वीपासून जर या अंकांची निर्मिती आहे आणि शास्त्रामध्ये सगळे उल्लेख त्यामध्ये दिलेले आहेत आणि त्याच्या पद्धती आणि टेक्नॉलॉजीसुद्धा दिलेली आहे, परंतु अभ्यासकाला नेमकी कशी कोडी उलगडतायत, कशी उलगडून ते तुमच्यासमोर मांडण्याची कला कशी आहे याला महत्त्व आहे.
यामध्ये पूर्वीपासूनच कबाला, किरो म्हणून एक चांगले सायंटिफिक गणिततज्ज्ञ होते, ज्यांनी खूप याचा अभ्यास केला आणि किरोंची बुक्स आपण वाचलेली आहेत. तर किरो पद्धती नेमकी काय आहे हे सुद्धा तुम्हाला इथं अभ्यासाला मिळणार आहे. Lo Shu Grid या पद्धतीनुसार तुमच्या आयुष्यामध्ये कशा पद्धती तुम्ही वापरू शकता, लोशू ग्रीडचे अंक काय काम करतात, कबालाचे अंक काय काम करत असतात, किरोंचे अंक काय काम करतात, अशा विविध पद्धती आहेत. याच्या पुढे जाऊन सुद्धा खूप न्यूमरोलॉजी आहे, परंतु आपण काही मुद्दे इथं नक्कीच घेणार आहोत जे तुम्हाला तुमच्या जीवनाला वेगळं वळण, एक टर्निंग पॉईंट नक्कीच होणार याची शाश्वती मी देते. लोशू ग्रीडमधील अंक, अंकांची कुंडली, अंकांच्या महादशा, अंतर्दशा, दैनंदिन जीवनामधील अंकांचे वापर, दैनंदिन जीवनामध्ये कोणतेही व्यवहार कोणत्या अंकावरती केल्यास फायद्याचे ठरतील, तुमचे शुभ आणि अशुभ अंक, अंकांचे बीजमंत्र नेमके कोणते आहेत, अंकांच्या देवता कोणत्या आहेत, अंक मित्र आणि शत्रू ही एक पद्धत आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्येच येते. जसं ग्रहांचे मित्र शत्रू तसे अंकांचे मित्र शत्रू आहेत. त्याचबरोबर अंक दैवी किंवा राक्षसी आहेत अशी सुद्धा एक त्याला म्हणजे संज्ञा दिलेली आहे म्हणूया. अंक कोणत्या कोणत्या पद्धतीत कसे मांडू शकतो आणि कोणत्या पद्धतीनं आपण त्याचा अभ्यास घेऊ शकतो, असे खूप विविध विषय आपण इथं घेणार आहोत. त्याचबरोबर हेल्थसाठीचं मेडिकल अंकशास्त्र म्हणजे मेडिकल न्यूमरोलॉजी हे सुद्धा आपण इथं अभ्यासणार आहोत. हा कार्यक्रम वर्कशॉप आम्ही 5 मे 2025 रोजी Ratnagiri इथे ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही नक्की सर्वांनी तुमचं बुकिंग करा आणि हे शास्त्र शिकून तुमच्या आयुष्याला वेगळे आयाम द्या. ही संधी पुन्हा येणार नाही, कारण यावेळेला खूप विषय एकत्र घेऊन आम्ही तुमच्या फायद्यासाठी हा कोर्स 30,000 रुपयेचा असून इथे फक्त तुम्हाला 11,999ला तुम्हाला देत आहोत. तुम्हाला PDF मिळतील, त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट तुम्हाला उदाहरणासहित शिकण्यास मिळेल. याचबरोबर तुमचे मोबाईल अंक कसे निवडावेत, अंकांचे पेअर्स काय काम करत असतात, तिथे ग्रह कशा पद्धतीनं काम करतात हे सुद्धा तुम्हाला ॲडव्हान्स सर्व शिकवले जाणार आहे. विषय खूप मोठे आहेत आणि खूप सविस्तर शिकवलं जाणार आहे आणि हे आपण अगदी टायमिंगमध्ये जर सुरू केले क्लास तर तुम्हाला पूर्ण दिवसामध्ये हे सगळं व्यवस्थितरित्या समजून येईल.
इतकं सहज सोपं समजेल अशा पद्धतीनं तुम्हाला शिकवण्याची ही खासियत आहे आणि त्यामुळं ह्या क्लासला तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि तुमच्या आयुष्याला एक वेगळे आयाम द्या. धन्यवाद.